नमस्कार इंजिनियर्स, AutoCAD software शिकूया. न्यू ही 2D frame open झाली आहे. या सेटिंग आयकॉनच्या बाजूला क्लिक केलं, 3D modelling आहे. 3D modelling वर क्लिक करतो. Extrude कमांडच्या साहाय्याने एक ड्रॉइंग तयार करूया. सर्वप्रथम रेक्टँगल इथे क्लिक करतो. हा आपला कॉर्नर आहे. याने आपण आता डायमेन्शन देतो 38 tab 38 arc start centre end. हा आपला स्टार्ट, हा आपला सेंटर आणि हा आपला एंड. येथून ट्रिम करून घेऊया. ट्रिम, ही लाईन ट्रिम केली. आता एक्सट्रूड करण्यासाठी ह्या आपल्याला दोन लाईन जॉईन कराव्या लागतील. त्यासाठी जॉईंट ही कमांड आहे, यावर क्लिक करतो. हे बघा, आपला ही कमांड जॉईंट झाली आहे. ही पॉलीलाईन मध्ये आपली कन्वर्ट झालेली आहे. आता जर मी एक्सट्रूड केलं तर या ऑब्जेक्टला सिलेक्ट केलं, एंटर केलं तर आपला पूर्ण 3D object तयार होईल. 8 एंटर. जर मी लाईन जॉईन केले नसते तर काय झालं असतं ते बघतो. कंट्रोल झेड करून तुम्हाला दाखवतो. Control Z, control Z. हे बघा, हा एक सेपरेट आहे आणि हा सेपरेट आहे. तर आता मी एक्सट्रूड केलं, ऑब्जेक्ट सिलेक्ट केला, हा आणि हा, आणि एंटर केलं तर फक्त आपल्याला हा स्पेस आला असता. सरफेस नको असेल तर मॉडीफाय मध्ये ही जॉईंट कमांड आपल्याला चालू करायची, ऍक्टिव्हेट केली. त्यानंतर जॉईंट करण्यासाठी ते ऑब्जेक्ट सिलेक्ट केला, हा एक आणि हा एक. आता एंटर, हा पूर्ण एक ऑब्जेक्ट आपला झाला आहे.
Extrude हा ऑब्जेक्ट सिलेक्ट केला, एंटर, ती थिकनेस देऊया 8. हे पहा, हा आपला 3D object तयार झाला आहे. यावरती इथे एक रेक्टँगल ड्रॉ करून एक्सट्रूड करून दाखवतो. ही ग्रीन स्पेस आला म्हणजे यावर आपला आता ड्रॉइंग ड्रॉ होणार. याची लेंथ आहे 8, टॅब, हे आहे 38, एंटर. आता याला एक्सट्रूड करू, एंटर. याची हाईट आपण देऊया 68, पॅन. आता ह्या सरफेसवर देखील आपण एक सर्कल काढूया. आपल्याला जर ह्या सरफेसचा सेंटर काढायचा असेल तर याच्यावर फक्त मिडलवर कर्सर नेल्यानंतर आपल्याला एक सेंटर लाईन दिसते. हॉरिझॉन्टल देखील आपल्याला पाहिजे असेल तर सेम फक्त कर्सर याच्यावर न्यायचा. आता ही एक लाईन आणि ही एक लाईन आपल्याला सेंटर मिळाला आहे. यावर क्लिक केलं, 15 एंटर केलं, हा एक सर्कल आणि इथे एक रेक्टँगल काढलं. एक साथ आपण दोन कमांड देखील आपण एक्सट्रूड करू शकतो.
त्या सेंटरमध्ये इथे एक रेक्टँगल काढून घेऊया. 15 एंटर, 38.
आता ह्या दोन्ही कमांडला आपण एक साथ एक्सट्रूड करूया. एक्सट्रूड कमांड, हा एक ऑब्जेक्ट सिलेक्ट, नंतर दुसरा ऑब्जेक्ट सिलेक्ट, एंटर केले तर आता आपल्याला याची लेंथ दिली. हे आपण एका वेळी दोन ऑब्जेक्ट सुद्धा एक्सट्रूड करू शकतो. हा आहे आपला ऑब्जेक्ट. सबस्क्राईब करा आणि
पुढील व्हिडिओ नक्की बघा आणि AutoCAD मध्ये प्लेलिस्ट पहा. सबस्क्राईब करा AutoCAD मराठीमधून शिकण्यासाठी.